Hello check test hello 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 testing करूया बाबा. आपण यमनच गातोय ना, यमन. वा नमनाचा कार्यक्रम करत असताना बुवा सेंचुरी मारलेला शाहीर आहे या व्यासपीठावर उभा. 4 महिन्याच्या सीझन मध्ये यमन आणि नमन मला सांगायची गरज नाही बुवा, मुलं नाचू देत, हा, पैसे घेऊन जाणार आहे या ठिकाणी. आज नक्कीच मित्रांनो मनोरंजन करणार, कारण का शक्तितुरा म्हणजे शक्तितुराच झालं पाहिजे. म्हणून 1 2 3 स्टार्ट. वा रे वा, क्या बात है.
माझा गणपती बाप्पा मोरया. प्रथम गणरायाला वंदन करतो. कलेची देवता नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. माझं ग्रामदैवत धनी केदारलिंग आई सुगाई देवी माता रासाई या गावची ग्रामदैवता आई महालक्ष्मी माता हिच्या चरणी साष्टांग नमस्कार करून आज या ठिकाणी माझ्या बसलेल्या तमाम रसिक बंधू भगिनीमध्ये शाहीर वर्ग, गुरुहीन वर्ग, शिष्य वर्ग यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करून मित्रांनो, आज या ठिकाणी आम्हा दोन्ही कलावंतांना श्री महालक्ष्मी मंदिर वर्धापन दिन आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कला, क्रीडा, सामाजिक व धार्मिक या गावचे रहिवासी, मुक्काम पोस्ट परुळे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. तुमच्या मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून शक्तितुरा, तुमच्याकडे म्हणतात फुगडी, आयोजन केलेलं आहे. या मंडळाचे सर्व पदाधिकारी, या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील यांना शाहीर मानाचा मुजरा करतो.
त्याचप्रमाणे मित्रांनो, आज या ठिकाणी उपस्थित शाहीर वर्ग, आमचे तुऱ्याचे शाहीर अमोल दैत बुवा व दैत्य नव काय महाराज आणला बाय अमोल दादा दैत. त्याचप्रमाणे मित्रांनो, एवढा होतो एवढा आणि ज्या शाहिराच्या छायेखाली मी शिकलो शक्तितुरा हैदर अली जे पावसकर शक्तीचे शाहीर आहेत. त्याचप्रमाणे तुऱ्याचे शाहीर सुकांत आयरे बुवा यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. ग्रामस्थांपैकी मला सगळ्यांची नावं माहीत नाहीयेत, परंतु आमचे मित्र आणि खरोखर मित्रांनो, मी पाचलमध्ये असतो जास्त, तुमच्या परिचयाचा असेल किंवा नसेल मला माहीत नाही. आमचे राजू दादा सावंत या ठिकाणी उपस्थित असतील नसतील, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करून तुऱ्याचा डबलबारीचा सामना म्हटलं ते प्रतिस्पर्धी शाहीर पाहिजे. आजच्या वारीचे माझे प्रतिस्पर्धी शाहीर सचिनजी कदम बुवा यांच्या प्रथम फेरीचा कार्यक्रम तुम्ही पाहिलेला ऐकलेला आहे. यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. माझे गुरुवर्य, माझे वडील भानू तुकाराम झिमण हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करून लोककला म्हटले की संगीत आलं. आमचे ढोलकीपट्टू तुमच्या ओळखीचे सुदर्शन दादा घागरे, गाव पाचल, keyboard master Jayesh Malap, pad master Vishal दादा करबे आणि बेंजो मास्टर गणेश दादा भोड यांच्या साथीनं बुवा तुमचे कलाकार कसेही असो, आज बेंजोसाठी आमचे कांबळे दादा आलेले आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि ही लोककला जपत असताना मित्रांनो, मी एवढंच केलं, माझा कलावंत पुढे नेला. मी जसा गेलो तसा माझा कलावंत मी पुढे न्यायचे प्रयत्न केलेले आहेत. बुवाने भरपूर भरपूर काय बोललेले, जवळजवळ 1.5 तास काढले. मी एवढा वेळ न घेता मी माझ्या स्तवनाकडे वळणार आहे. चांगली साथ असू द्या, नक्कीच मनोरंजन करणार, त्याबद्दल वाद नाही. कृष्ण आम्ही त्याला वंदे, हे कला सादर करण्यालो या शक्ती तुऱ्याचे बंदे, हे कला सादर करण्यालो या शक्ती तुऱ्याचे बंदे, अश्लील गायन का करावे खराब नित्यनंदा ते वंदे. आ हे जन्म दिला मज जमाय पित्यान, त्या मातेच्या उदरात वाढलो. हे 9 महिने सांभाळिले उदरी आपुल्या, त्या बापा बंधनात जगलो. या लोककलेच्या, या लोककलेच्या बाजात कधी कोणावर नाहीच चिडलो. अन मातेन दिला गोड कंठ मला, म्हणून रसिका तुमच्या चरणासी मी पोचलो. म्हणून मित्रांनो मला काय म्हणायचं बघा, वा गाण्याची कटिंग तुम्ही म्हणता ते आम्ही देत नाही, पण माझ्या स्तवनीला हात घालू नका, माझी विनंती. स्तवन करतो मी माझ्या गुरुवर्याचं करतो. सद्गुरू कोण आणि गुरु कोण मला सांगायची गरज नाही बुवा, एवढीच विनंती आहे. आणि स्तवनाची कटिंग देऊ नका, माझी विनंती आहे, नाहीतर बुवा दुसऱ्या बारी तुला शाप माझ्याकडून नक्कीच. आ आ.
राहू दे कृपेची छाया, करतो मी वंदन रसिका तव पाया, सदाही राहू दे कृपेची छाया. लाविली रसिका मजवर ही माया, लाविली रसिका मजवर ही माया, रंगमंचावरी आलो गुण गाया.
करतो मी वंदन रसिका तव पाया, सदाही राहू दे कृपेची माया. करतो मी वंदन रसिका तव पाया, सदाही राहू दे कृपेची माया.
हे मी सदा करीतो रसिका गुरुचरणी सेवा, गोड मानोनी गुरुन दिला मला ठेवा.
गोड मानोनी गुरुन दिला मला ठेवा, गोड मानोनी गुरुन दिला मला ठेवा.
हे मी सदा करीतो रसिका गुरुचरणी सेवा, गोड मानोनी गुरुन दिला मला ठेवा.
गोड मानोनी गुरुने दिला मला ठेवा, गोड मानोनी गुरुने दिला मला ठेवा.
हे झिजविली चरणी गुरुच्या ही काया, झिजविली चरणी गुरुच्या ही काया, सदा ही राहू दे कृपेची ही छाया, सदा ही राहू दे कृपेची ही छाया.
करतो मी वंदन रसिका तव पाया, करतो मी वंदन रसिका तव पाया, सदाही राहू दे कृपेची माया. करतो मी वंदन रसिका तव पाया, सदाही राहू दे कृपेची माया.
अरे नृत्यकलेच्या व्यासपीठावर गुरु शिष्य नात, तेज परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात.
तेजा परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात. तेजा परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात.
हे नृत्य कलेच्या व्यासपीठावर गुरु शिष्य नात, तेज परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात.
तेजा परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात. तेजा परी हा प्रकाश मिळतो भानुरूपात.
अरे तुझ्या नामाची कवन करतो गुरुराया, तुझ्या नामाची कवन करतो गुरुराया. हा देवेंद्र गातो रसिका तवठाया, हा देवेंद्र गातो रसिका तवठाया.
करतो मी वंदन रसिका तव पाया. करतो मी वंदन रसिका तव पाया. सदा ही राहू दे कृपेची माया. करतो येऊ दे कृपेची माया.
प्रेक्षकातून आलेलं पारितोषिक असं आहे, शाहीर तोऱ्याचे अमोलदादा दैद यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे दिनेशदादा कुडतडकर यांच्याकडून गुगल पे आलेत बुवा, नाही तर म्हणाल पैसे दाखवले नाहीत. सवय बुवांची सवय, पैसे नाही दिसले की म्हणतात की नावं फक्त वाचतात झिमन बुवा. गुगल पे झालेत. 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत, धन्यवाद. हा बुवानी गण या ठिकाणी सुंदर सादर केलेला आहे. तीन जवळजवळ आजचा बुवांसोबतचा माझा कार्यक्रम तिसरा आहे. गण बुवांचा तोच आहे, असू दे. अनुभव परवा सांगितलं बुवाना की बुवा अनुपम पडू नये म्हणून सुंदर तुमचा विषय आहे, आशय आहे. गणाला अलावणी करतायत की बुवा गणराया असं होता का म्हणे, मग आमचे सैनिक सीमेवर तिकडे मारतायत त्याचं काय आहे. असू दे, बुवांची रचना सुंदर आहे. अनुभव सुंदर आहे गण बुवा. हा मी माझ्या गणाला सुरुवात करतो, कारण का तुम्हीच म्हणता ना की लोकांना काहीतरी नवीन द्यायला हवं. आम्ही दर प्रत्येक बारीला बुवा तुम्हाला गण सुद्धा नवीन दिलाय आणि परवाच्या गणाचं बुवा काय उत्तर दिलं नाही. बघा भेटला आज गण तोच आहे.
असे तोच आहे पण मार्ग वेगळा आहे. गण जर जमला तर कटिंग द्या, स्तवनला हात घालू नका. माझी विनंती, माझ्या स्तवनला हात घालायचा नाही, नाही तर बुवा आज सोडणार नाही मी. हा, ही विनंती. आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे त्या अनुषंगाने बारी करणार या ठिकाणी, पण स्तवनला माझ्या हात घालायचं नाही. जर बुवा यमन आणि नंतर नमन केलास तर बुवा टाल वाजवीन तुझा मी दुसऱ्या बारीत. टाळ वाजताना माहिती आहे ना, दोन हातात पकडायला लागतो असा, कारण या ठिकाणी <laughs> वारकरी संप्रदाय भरपूर आहे. टाळ दोन हातानं वाजतो बुवा, एका हातानं वाजणार नाही. टाळ वाजवून टाकीन तुझा. वाजला ना, म्हणून गाण्याला सुरुवात करतोय. चढ गण्या. तूच दिलास जन्म मला, हा देह भक्ती आणि सेवेत वाहू दे. तूच the less डोळे हे मला, या डोळ्यानी तुझे श्री गणराय मुख पाहू दे. तू the less दोन कान मला, तुझे गोड भजन कानी ऐकू दे. तू the less हात पाय हे, तुझ्या मंदिरी येऊन दर्शन घेऊ दे. म्हणून मित्रांनो काय म्हणायचं बघा बुवा, आता पाऊस वरून पण पडतोय रे. पंक्या नाव राहून गेलंय आमचे साऊंड दादा मास्टर पंकज दादा इरीम, तुमच्या कानापर्यंत आवाज पोचतोय. दोन्ही शाहिरांचा त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. पंकज दादा बाबा, दोन लोकांचा सामान आहे रे, आमचं सोड. <laughs> मी लावलेलं आहे इथलं स्टेजवर सांगतोय बाबा, तिकडे नाही सांगत आहे तुझं.
राहू दे ना, चालू पण केला. हा, म्हणून मला काय म्हणायचं मित्रांनो बघा, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिल नहीं गुजरता, रात नहीं होती, हे नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना. बरोबर आहे ना? हा, बुवा तयारी नक्की येणार वा. दोन दोन वाजपे आणले नाही, लांबच नाही लय, 4 वाजता नाही.